श्रीवर्धन मध्ये ठाकरे गटाला जोरदार धक्का, माजी आमदार तुकाराम सुर्वे यांचा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटात प्रवेश. तुकाराम सुर्वे, ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख सुजित तांदलेकर आणि शिवसेनेचे बाबुराव वाकचौरे यांनी केला अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत केला अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. रायगडमध्ये सध्या महायुतीत आलबेल नसतानाच शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार या दोन पक्षात पक्षप्रवेशाचा धडाका पाहायला मिळतोय. रायगडमधील ठाकरे गटाचे पदाधिकारी आता उद्धव ठाकरेंची साथ सोडत सत्ताधाऱ्यांच्या पक्षात प्रवेश करताना दिसत आहेत. काहीच दिवसापूर्वी महाडच्या माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप कामत यांनी ठाकरे गटाची साथ सोडत अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. त्याला काही दिवस होता न होता तोपर्यंत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार अनिल नवगणे यांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला आणि आता सुनील ठाकरे यांनी श्रीवर्धन मतदारसंघात ठाकरे गटाला खिंडार पाडलंय. एकेकाळची शिवसेनेचे माजी आमदार, सध्याचे ठाकरे गटाचे नेते तुकाराम सुर्वे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दक्षिण रायगड संपर्क प्रमुख सुजित तांदलेकर यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह ठाकरे गटाची साथ सोडत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. तर काहीच महिन्यांपूर्वी ठाकरेंच्या शिवसेनेतून शिवसेना पक्षात प्रवेश केलेले माजी सभापती बाबुराव वाकचौरे यांनी शिवसेनेतून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यामुळे कोकणात उरले सुरलेले ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते ठाकरे यांची साथ सोडत आहेत असं चित्र पाहायला मिळत आहे. आज मुंबई इथं अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत हा भव्य दिव्य पक्ष सोहळा पार पडला. या पक्षप्रवेशामुळे श्रीवर्धन मतदारसंघात अजित पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद आणखीनच बळकट झाली आहे. Bureau report, Tej Marathi news, Mumbai.
केवळ श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील नव्हे, रायगड जिल्ह्यातील एक महत्त्वाचा पक्षप्रवेश म्हणजे श्रीवर्धनचे माजी आमदार तुकारामजी सुर्वे, रायगड जिल्ह्यातील दक्षिण रायगडचे कुशल संघटक सुजितभाई तांदळेकर, माजी सभापती बाबुराव चोरगे यांच्यासह असंख्य सहकाऱ्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश त्या ठिकाणी केला. राजकारणातल्या या पक्षप्रवेशामुळे रायगड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद मोठ्या प्रमाणावरती वाढते आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली बहुजन समाजाच्या व्यापक हितासाठी आम्ही जो NDAमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला त्याच्या अनुषंगाने आज आम्ही त्या सगळ्या परिसरामध्ये जे काही काम करतो आहोत त्या साऱ्याला उत्तम पैचा प्रतिसाद म्हणजे आजचा पक्षप्रवेशाचा सोहळा असं मी मानतो आहे.
भाजपचे आमदार आहेत, ते म्हणतात की तुम्ही तटकरे कुटुंबियांनी शासकीय जमिनींमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे आणि शासकीय जमिनी लाटलाय असा ते आरोप करतात आहेत. त्यांच्याकडे पुरावे आहेत त्या संदर्भात.
त्यांनी पुरावे द्यावेत, त्यांना मी कायदेशीर नोटीस बजावणार आहे एक. आणि कुणी किती गेल्या महिनाभरामध्ये आरडाओरड कावकाव केली तर आजचा पक्षप्रवेश दाखवत आहे की रायगडची जनता कोणाच्या सोबत आहे.
नाही, पण या एकूणच वक्तव्यामुळे कुठेतरी महायुतीत, विशेषतः रायगडमध्ये महायुतीत मिठाचा खडा पडण्याची शक्यता आहे का?
मला कोण काय बोलतंय त्याचा काय फारसा मी फिकीर करत नाही. अशी राजकीय टीका गेली अनेक वर्ष माझ्यासारखा कार्यकर्ता सहन करत आला, पण लोकांचा विश्वास पराकोटीचा राहिला. आज सुर्वे साहेबांसारखे एक धुरंधर नेते, सुजितसारखे एक गेले अनेक वर्ष संघटनेमध्ये जन्माला आल्यापासून एका संघटनेमध्ये काम करणारे सहकारी सोबत येतात. याचा अर्थ जे टीका करतात त्यांना योग्य पैचं उत्तर याच्यापेक्षा दुसरं कुठलं असू शकत नाही.
नाही, हे याला धरून स्नेहल जगतापांचा मग पक्षप्रवेश असेल किंवा आज सुर्वे साहेबांचा जो पक्षप्रवेश असेल, हा कुठेतरी शिवसेनेच्याच नेत्यांना चेकमेट करण्याचा प्रयत्न आहे का?
नाही, बिलकुल नाही. ही शेवटी विचाराची आणि विकासाची लढाई आहे. त्यामुळे कोणाला चेकमेट करणं मी माझ्या आयुष्यामध्ये कधी धोरण ठेवलं नाही.
हां.
आपल्याला ज्या पद्धतीने श्रीवर्धन मतदारसंघ असेल, माझा रायगड लोकसभा मतदारसंघ असेल, कोकण असेल, याचा विकास करायचा आहे, त्यावेळेला या प्रक्रियेमध्ये सहभागी होणारे जे राजकीय कार्यकर्ते नेते असतात ते सोबत येणं याचा अर्थ आपण करत असलेली विकासाची दृष्टी आणि विचार हा आता त्यांनाही भावला आहे असा त्याचा अर्थ होतो.
वसंत मोरेंनी काल भरत गोगावलेंवरती एक गंभीर आरोप केले, अंधश्रद्धा त्यांनी करून कुठेतरी निवडणूक अघोरी अंधश्रद्धा केलेली आहे निवडणुकीपूर्वी, त्याकडे कसं पाहता आपण?
अघोरी अशी अंधश्रद्धा यत्न केलेलं होतं त्यानंतर.
मी या विषयावरती काय बोलू इच्छित नाही, कारण माझ्या पुढचे प्राधान्यक्रम हे वेगळे आहे.
बर.